कर्क राशीचे राशीभविष्य सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या मासिक राशी भविष्यानुसार हा महिना कर्क राशीच्या लोकांसाठी अनेक बाबतीत अनुकूल राहील, परंतु काही बाबतीत तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. गुरु महाराज संपूर्ण महिनाभर तुमच्या बाराव्या घरात राहतील, ज्यामुळे तुमच्या मनात धार्मिक कार्यक्रमामध्ये रस निर्माण होईल. परंतु या कामामुळे तुमचे खर्च देखील वाढतील. या खर्चावर नियंत्रण ठेवणे तुमच्यासाठी आवश्यक असेल. शनी महाराज संपूर्ण महिनाभर नवव्या घरात राहतील आणि मंगल महाराजांची त्यांच्यावरही दृष्टी असेल, म्हणून तुम्हाला प्रवासादरम्यान काळजी घ्यावी लागेल आणि पूर्ण तयारी केल्यानंतरच सहलीला जाणे चांगले राहील. परदेश प्रवासाची दाट शक्यता असू शकते. महिन्याच्या सुरुवातीला रवी, बुध आणि केतू दुसऱ्या घरात असल्याने तुम्ही तुमच्या बोलण्याने लोकांचे मन दुखावेल, त्यामुळे कठोर शब्द बोलणे टाळावे. करिअरबद्दल बोलायचे झाले तर नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ अनुकूल असेल. तुम्ही तुमच्या नोकरीत ठाम राहाल आणि या काळात तुम्हाला खूप मेहनतीचा फायदा मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांनाही चांगला नफा मिळू शकतो आणि नवीन नातेसंबंध आणि प्रवासामुळे व्यवसायात फायदा होईल. हा महिना प्रेमसंबंधासाठी चांगला राहील. समस्या कमी होतील आणि तुमच्या मनात प्रेमाची भावना वाढेल. वैवाहिक संबंध आनंददायी असतील. कौटुंबिक जीवनात बऱ्याच प्रमाणात आनंद आणि शांती असेल, परंतु महिन्याचा उत्तरार्ध समस्यांनी भरलेला असू शकतो. या काळात काळजी घ्या. विद्यार्थ्यांना कठोर परिश्रमाने चांगले परिणाम मिळतील. हा महिना आर्थिकदृष्ट्या चांगला राहण्याची शक्यता आहे. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी अनुकूल असू शकतो. दहाव्या घराचा स्वामी मंगल महाराज महिन्याच्या सुरुवातीला तिसऱ्या घरात आणि तेरा तारखेपासून चौथ्या घरात बसून दहाव्या घराकडे पाहतील. सहाव्या घराचा स्वामी बृहस्पती महाराज बाराव्या घरात बसतील. यामुळे तुम्हाला तुमच्या क्षेत्रात कठोर परिश्रम कराल. तुम्ही तुमच्या कामाच्या संदर्भात परदेशातही प्रवास करू शकता आणि या काळात तुम्हाला धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी देखील मिळू शकते. शनी महाराज नवव्या घरात असल्याने तुम्ही नोकरीत दृढतेने काम कराल आणि तुमचे कष्ट टिकवून ठेवाल, ज्यामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. तेराव्या स्थानापासून मंगळ महाराज चौथ्या स्थानावर येतील आणि तुमच्या दहाव्या स्थानावर आणि अकराव्या स्थानावर दृष्टी ठेवतील. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील. तुमच्या कामात नेत्यासारखे चांगले काम करून तुम्ही नोकरीत तुमचे स्थान मजबूत कराल. हा महिना व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी चांगला राहील. सातव्या स्थानाचे भगवान शनी महाराज संपूर्ण महिनाभर नवव्या स्थानावर राहतील, ज्यामुळे तुमच्या व्यवसायाला व्यावसायिक सहलीमधून आर्थिक लाभ मिळेल, तसेच व्यवसायात वाढ होईल. तेराव्या स्थानापासून चौथ्या स्थानावर मंगळ आल्याने आणि सातव्या स्थानावर दृष्टी असल्याने तुम्ही तुमच्या कामात भरपूर ऊर्जा घालवाल, ज्यामुळे व्यवसाय वाढेल. तुमच्या आर्थिक स्थितीकडे पाहिले तर हा महिना तुमच्यासाठी चांगला राहण्याची शक्यता आहे, परंतु जर तुम्ही महिन्याच्या सुरुवातीला थोडी सावधगिरी बाळगली तर संपूर्ण महिना चांगला जाईल. बृहस्पती महाराज संपूर्ण महिन्यात बाराव्या स्थानावर असतील आणि तुमचे खर्च वाढतील. तुमचे पैसे धार्मिक कार्यातही खर्च होऊ शकतात. राहू महाराज आठव्या घरात असल्याने अनपेक्षित खर्च तुम्हाला त्रास देऊ शकतात, त्याची काळजी घ्या आणि या काळात कोणतीही नवीन गुंतवणूक करणे टाळा. शनी महाराज संपूर्ण महिना नवव्या घरात राहतील आणि अकराव्या घराकडे पाहतील, ज्यामुळे तुमच्या प्रयत्नांनी आणि परिश्रमाने तुम्हाला संपत्तीची वाढ होईल. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. महिन्याच्या सुरुवातीला दुसऱ्या घरात सूर्य आणि बुध बसल्यामुळे तुम्ही संपत्ती जमा करण्यात यशस्वी व्हाल आणि सरकारी योजनांचा लाभ मिळेल. भावंडाकडूनही तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. तेराव्या स्थानापासून मंगळ महाराज चौथ्या स्थानात असल्याने आणि पंधराव्या स्थानापासून शुक्र महाराज दुसऱ्या स्थानावर असल्याने मालमत्ता खरेदी करण्याची आणि घराच्या सुखसोयीसाठी खर्च करण्याची शक्यता आहे. परंतु तुमच्या घरात चांगली जंगम आणि स्थावर मालमत्ता येण्याची शक्यता देखील असू शकते, ज्यामुळे घरात आनंद वाढेल. सप्टेंबर मासिक राशी दोन हजार पंचवीसनुसार हा महिना आरोग्याच्या दृष्टिकोनातून थोडा सावधगिरी बाळगण्याचा महिना आहे. या काळात तुम्ही तुमच्या आरोग्याच्या समस्याबद्दल जागरूक राहून खबरदारी घेतली पाहिजे. संपूर्ण महिनाभर गुरु महाराज बाराव्या घरात राहतील. राहू महाराज संपूर्ण महिनाभर आठव्या घरात राहतील. महिन्याच्या सुरुवातीला रवी, बुध आणि केतू दुसऱ्या घरात एकत्र असतील, म्हणून तुम्हाला तुमच्या आहाराकडे लक्ष द्यावे लागेल. जर तुमच्या खाण्याच्या सवयी बिघडल्या तर त्यांचा तुमच्या आरोग्यावर थेट परिणाम होईल आणि तुम्ही आजारी पडू शकाल. वाढलेले कोलेस्टेरॉल पातळी, पोटाच्या समस्या आणि अचानक समस्या निर्माण होऊ शकतात. यापासून बचाव करण्यासाठी पौष्टिक आणि सहज पचणारे अन्न खा. शक्य तितके द्रव पदार्थ घ्या आणि तुमच्या दिनचर्येत आवश्यक बदल करा. सकाळी फिरायला जा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. जर तुमचे वजन वाढले असेल तर ते कमी करण्यास देखील मदत करेल. याशिवाय आवश्यक असल्यास तुम्ही डॉक्टरांशी संपर्क साधावा. जर तुम्हाला पोटाशी संबंधित कोणतीही समस्या त्रास देत असेल किंवा तुमच्या शरीरात गाठ असेल तर या काळात त्याकडे विशेष लक्ष द्या आणि आवश्यक उपचार करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागू नये. जर तुम्ही तुमच्या प्रेमसंबंधाबद्दल बोललो तर पाचव्या भावाचा स्वामी मंगल महाराज तिसऱ्या भावात विराजमान असतील, त्यामुळे या काळात तुम्ही एका मित्राच्या जवळ जाल. जर तुम्ही अजूनही अविवाहित असाल तर एखाद्या खास मित्राच्या जवळ जाऊन ते नाते हळूहळू प्रेमाकडे वाटचाल करू लागेल आणि तुम्ही प्रेमसंबंधात येऊ शकता. यानंतर तेरा तारखेपासून मंगल महाराज चौथ्या भावात गेल्याने तुम्हाला तुमच्या नात्यात सुसंवाद राखण्यावर लक्ष केंद्रित करावे लागेल. जर तुम्ही आधीच एखाद्या नात्यात असाल तर तुम्ही तुमचे नाते सांभाळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न कराल. तुम्ही खूप शौर्य दाखवाल आणि तुमचे आणि तुमचे नाते पुढे नेण्यासाठी सतत प्रयत्न करताना दिसाल. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीत शुक्र महाराजांची उपस्थिती नात्यात प्रेम वाढवण्यास मदत करेल. विवाहित लोकांबद्दल बोलायचे झाले तर महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या सातव्या भावात शुक्र महाराजांची दृष्टी तुमच्या नात्यात प्रेम आणि प्रणय वाढवेल. तुम्ही एकमेकांनाही महत्त्व द्याल. सातव्या भावाचा स्वामी शनी महाराज नवव्या भावात विराजमान असतील, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत लांब प्रवास करू शकता. परंतु महिन्याच्या सुरुवातीला मंगळ महाराज त्यांच्या दृष्टीत असतील आणि नंतर तेरा तारखेपासून चौथ्या भावात बसून मंगळ सातव्या भावात दिसेल, ज्या दरम्यान काही समस्या उद्भवू शकतात. परंतु तुम्ही परस्पर समंजसपणे तुमचे नाते चांगले बनवू शकाल आणि तुमचे वैवाहिक जीवन आनंदी करू शकाल. सप्टेंबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीसनुसार हा महिना कौटुंबिक जीवनासाठी चांगला असण्याची शक्यता आहे, परंतु महिन्याचा पहिला भाग तुलनेने अधिक अनुकूल असेल.
महिन्याच्या सुरुवातीला दुसऱ्या भावाचा स्वामी सूर्य महाराज आणि केतूसोबत दुसऱ्या भावात विराजमान असतील. शुक्र महाराज तुमच्या राशीत उपस्थित असतील, जो तुमच्या चौथ्या भावाचा स्वामी देखील आहे. यामुळे कौटुंबिक संबंध चांगले राहतील, परंतु काही समस्या देखील येतील. परंतु तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की तुम्ही कोणाशी कठोर शब्द बोलू नये, कारण त्याचा तुमच्या कौटुंबिक जीवनावर परिणाम होऊ शकतो. या काळात कुटुंबात आर्थिक समृद्धी येईल, आर्थिक लाभ होण्याची शक्यता असेल आणि कुटुंबाची आर्थिक स्थिती देखील सुधारू लागेल. तेरा तारखेपासून मंगळ महाराज तुमच्या चौथ्या घरात येतील. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आईच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल आणि आवश्यक असल्यास तुम्हाला त्याच्यावर उपचार देखील करावे लागतील. या काळात कौटुंबिक जीवनात थोडीशी असंतुलनाची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि पंधरा तारखेपासून शुक्र महाराज दुसऱ्या घरात जातील. कौटुंबिक परिस्थिती मजबूत असेल, आर्थिक लाभ होईल, भावंडाशी संबंध अनुकूल राहतील आणि त्यांच्याशी सल्लामसलत करून कोणतेही काम करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्ही त्यांच्यासोबत काहीही नवीन काम देखील सुरू करू शकता. तुम्ही चंद्रदेवाचा बीजमंत्र जप करावा. समोर श्री शिवरुद्राभिषेक करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. महिलांचा आदर करा आणि त्यांच्याशी चांगले वागा. गुरुवारी तपकिरी गाईला खाऊ घाला. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.